आज बघा आपण मस्तपैकी एकदम गोल गोल छान असे मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला एकदम हेल्दी नाश्ता. आज हा मी सकाळचा नाश्ता केलेला आहे. मोड आलेल्या मुगाचे थेपले, एकदम मस्त, एकदम युनिक रेसिपी आहे आणि खूपच हेल्दी रेसिपी आहे. आणि आज बघा मी हे तुम्हाला चटणी पण दाखवलेली आहे, मस्तपैकी चटपटीत कैरीची चटणी. आणि हे दह्याबरोबर पण आज हे सर्व केलेलं आहे. तुम्ही हे कैरीच्या लोणच्याबरोबर पण सर्व करू शकता, त्याच्यात साराबरोबर पण खूप छान लागतं. तर ही रेसिपी नक्की पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर एक लाईक करा. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि चला पटकन बघूया रेसिपी कशी केली आहे ती. मुगाला मोड किती छान आले आहेत बघा. काल दिवसभर पूर्ण भिजवून ठेवलेले आहे आणि रात्री पाणी काढून चाळणीमध्ये फक्त असे ठेवून दिलेले आहेत. मोड किती सुंदर आलेले आहेत बघा मुगाला. तर आता हे आपल्याला आहे ना मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मूग टाकूया. अर्धे अर्धे लावते पहिला. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा अर्धे मूग घेतलेले आहे, ते पहिला आपण लावून घेऊया. मूग बघा लावून घेतले आहे आणि जास्त बघा पूर्ण अशी पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं भरडसारखं ठेवायचं आहे. तर आता हे काढून घेते. बघा आता ज्या भांड्यामध्ये मी पीठ मळणार आहे त्याच्यामध्येच काढून घेते. आता हे पण आहेत ते दुसरे, ते पण आपण लावून घेऊया. मी हे मूग एक वाटीभर भिजत ठेवले होते, एक वाटीभर घेतले होते मूग. आता हे पण लावून घेऊया. दुसरे पण बघा वाटून घेतले, ते पण आपण सर्व ह्याच्यात काढून घेऊया. आणि आता ह्याच मिक्सरमध्ये बघा मी एक लसणाचं आता याच मिक्सरमध्ये बघा 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे सर्व आपण मिक्सरला लावून घेऊया. आलं लसूण मिरचीची बघा पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण आपण या वाडग्यात ह्याच्यात काढून घेऊया.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस ॲड करूया. 1.5 चमचा तीळ घेतलेले आहे, ते टाकूया आपण ह्याच्यामध्ये. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि असं थोडंसं चुरून टाकूया, म्हणजे त्याचं खूप छान असं फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो मुगाच्या थेपल्यांमध्ये. आणि मी इकडे 2 चमचे दही घेतलेलं आहे, ते पण इकडे ॲड करूया. आणि इथे मी बघा हे 2 चमचे घरी केलेली कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती पण ॲड करूया आणि ती पण अशी चुरून टाकूया. हा सकाळचा नाश्ता मुलांच्या डब्याला खूप छान आहे, एकदम हेल्दी नाश्ता होतो आणि ते खायला पण एकदम मस्त लागतात. मेथीच्या थेपल्यांपेक्षा पण एकदम हेल्दी थेपले मुगाचे होतात. त्यामध्ये आपण 1 चमचा धना पावडर ॲड करूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट आता तुमच्यानुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे ते. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची पण टाकलेली आहे, म्हणून मसाला हा थोडा कमी टाकायचा. अर्धा चमचा हिंग ॲड करते. आता ह्यामध्ये बघा अर्धा लिंबू ॲड करते, खूप छान फ्लेवर येतो लिंबूचा पण ह्याच्यामध्ये. आणि दही मी ह्याच्यामध्ये 2 चमचे टाकलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि थोडीशी साखर. आत्ताच ह्याचं एवढं छान फ्लेवर येतोय ना. आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करूया. हे बघा 1 वाटी, 2 वाटी ॲड करूया. 1 चमचा तेल टाकूया ह्याच्यामध्ये. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पहिला ह्याच्यामध्येच जे आपण मुगाचं मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यामध्येच पहिला पीठ भिजवून घ्यायचं.
बघा, पाण्याची आपल्याला गरजच नाही लागलेली आहे. मुगाच्या मिश्रणामध्ये छान असं पीठ मळलेलं आहे. पीठ छान बघा मळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण 1 चमचा तेल टाकूया. आणि तेलामध्ये छान असं ते पुन्हा एकदा मळून घेऊया. पाण्याची बघा ह्याच्यामध्ये जरा पण गरज नाही लागली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या ह्याच्याने पीठ थोडंसं नरम झालेलं आहे, म्हणजे पातळ झालेलं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ 2 ते 3 चमचे पुन्हा ॲड करू शकता. पीठ बघा छान मळून झालेलं आहे. ह्याला आता 5 ते 6 मिनटं असंच आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण छान अशी मस्त चटपटीत चटणी करून घेऊया. चटणी करून घेऊया आपण. इथे बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे काप करून, त्याच्यामध्ये या 5 मिरच्या ॲड करते आणि इथे मी कैरी घेतलेली आहे ती पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. एकदम चटणी चटपटीत आणि त्या मुगाच्या पराठ्यांबरोबर थेपल्यांबरोबर खूपच छान लागते. मीठ ॲड करूया. आणि किंचित साखर ॲड करूया. चटणी एकदम मस्त चटपटीत होते. तर आता आपण हे फिरवून घेऊया. चटणी बघा मस्त झालेली आहे. त्याला आता आपण वरून फोडणी देऊया. हे बघा मस्त अशी छान आंबट गोड चटपटीत चटणी झालेली आहे. त्याला आपण वरून फोडणी देऊया. पॅन बघा गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा राई ॲड करूया आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं तोडून टाकते. छान अशी तडतडली की लगेच आपण चटणीवर वरून आपण ॲड करूया. मस्त तडतडली आहे. आता हे मी बंद करते, गॅस काढून घेते. चटणीमध्ये बघा मस्त छान अशी फोडणी.
मस्त बघा आपली चटणी एकदम छानच तयार झालेली आहे. हे बघा, आता मी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे, कारण मी सकाळचा डब्बा करते आहे, मला लगेचच ते डब्यांमध्ये भरायचं आहे, म्हणून मी काय ते काढलेली नाही आहे, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फोडणी दिलेली आहे. तर आता लगेचच आपण मुगाचे थेपले करायला घेऊया. चला, एका साईडला तवा गरम करत ठेवलेला आहे. पीठ घेऊया आपण आणि जे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आणि हे छोटे छोटेच करायचे, ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात, मुलांना एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि ते खायला पण मस्त म्हणजे छानच होतात ते डब्यामध्ये आपण देतो तेव्हा. तुम्ही जर कधी असे मूग भिजवले असतील तर भाजी करण्यापेक्षा असे हे थेपले करून बघा मुगाचे, खूपच यम्मी लागतात. बघा मस्त लाटून झालेला आहे आणि अजून छान दिसण्यासाठी मी असं हे त्याला राऊंड फिरवते, म्हणजे एकदम अजून मस्त दिसते. आणि ते डब्यामध्ये पण आपण मुलं पण एकदम छान एकदम मस्त खाल्लं जातं ते. हे बघा मस्त असं मुलांच्या डब्याला अजून एक लाटते. तवा छान असा गरम होतोय आहे.
तुम्ही असे पण छोटे छोटे देऊ शकता. मी असं माझ्या मुलीला आवडतं असं ते असं एकदम छान गोल गोल म्हणून म्हटलं चला अजून त्याला छान बनवूया आपण. आणि हे लाटायला भाजायला पण एकदम पटापट होतात, काही याला वेळ नाही लागत. आणि हे छोटे छोटे असल्यामुळे तुम्ही एका तव्यावर, मोठा तवा असेल तर तुम्ही दोन दोन पण भाजू शकता. तर आता हे माझे दोन लाटून झालेले आहेत. तवा पण चांगला गरम झालेला आहे. तर आपण लगेचच भाजायला घेऊया. तवा पण बघा चांगला तापला आहे. आपण एका ह्याच्यावर दोन दोन ठेवू शकतो. आणि जसं आपण नॉर्मल चपाती आणि मेथीचे थेपले भाजतो तसंच ते भाजायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बटर पण टाकू शकता किंवा तूप. बघा किती छान दिसत आहे छोटे छोटे. काढून घेते. किती मस्त झालेत बघा. अजून एक भाजून दाखवते बघा. मुलांना एवढे एवढे तरी 4-5 दिले तुम्ही डब्याला तरी भरपूर होऊन जातात. रविवारचा किंवा असं मधल्या वेळेसाठी खाण्याचा, छोट्या भुकेसाठी रविवारचा सकाळचा नाश्ता. रविवारचा आपल्याला बघा नेहमी मुलांना घरामध्ये काय ना काय वेगळं पाहिजे असतं, तर हे पण खूप छान ऑप्शन आहे, तुम्ही करू शकता.
आता मी हे डब्याला देते आहे, मुलीच्या आणि मिस्टरांच्या डब्याला. तर आता झालेलं आहे, काढून घेते. आणि आता ह्याचप्रमाणे मी थोडेसे भाजून घेते पटापट. थेपले बघा मस्त तयार झालेले आहेत, एकदम गोल गोल. आणि डब्याला दिलं ते मुलं पण खुश आणि ते एकदम आवडीने खाल्ले जातात. असे एकदम काहीतरी वेगळं केलं की मुलांसाठी. तर आपण तर ही बघा आता मी तुम्हाला चटणी दाखवलेली आहे आणि प्लस मी दही पण घेतलेलं आहे. तर तुम्ही हे लोणच्याच्या साराबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतं. किंवा कैरीचा छुंदा असतो, आंबटगोड साखर आंबा असतो, त्याच्यावर पण खूप अप्रतिम लागतं. तुम्ही ट्राय करा, सर्व करा त्याच्याबरोबर, खूप छान लागतं. आणि रेसिपी ही पूर्ण बघा, मस्त छान मी तुम्हाला एकदम मस्त हेल्दी रेसिपी दाखवलेली आहे, मोड आलेल्या मुगाचे थेपले. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. आणि फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी बघितल्यानंतर लाईक करत जा आणि तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. आणि ही खूप छान हेल्दी रेसिपी आहे, घरी करून बघा आणि मुलांच्या डब्याला पण तुम्ही करा. Thank you.